नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 20 नोव्हेंबर 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारत आणि कोणत्या देशाने पॅन्टसीर हवाई संरक्षण प्रणालीसाठी करार केलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी रशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारताने रशियासोबत या ठिकाणी करार केलेला आहे. कशासाठी? तर पॅन्टसीर हवाई संरक्षण प्रणालीसाठी. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? गुरु घासीदास तमोर पिंगला व्याघ्र प्रकल्पाला 56व्या क्रमांकाचं व्याघ्र प्रकल्प म्हणून नुकतंच घोषित करण्यात आलेलं आहे. तर हे जे काही व्याघ्र प्रकल्प आहे गुरु घासीदास तमोर पिंगला व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? अत्यंत अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. 100% हा प्रश्न येणाऱ्या तुमच्या एक्झामला विचारला जाणार. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी छत्तीसगड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मग तुम्हाला अजून एक प्रश्न विचारला जाऊ शकेल, छत्तीसगडमध्ये ऑलरेडी किती व्याघ्र प्रकल्प होते? तर 3 होते आणि आता एक नवीन ऍड झाला, टोटल किती झाले? तर 4 व्याघ्र प्रकल्प झाले छत्तीसगडमध्ये. तर या व्याघ्र प्रकल्पाचं नाव काय आहे? गुरु घसीदास तमोर पिंगला व्याघ्र प्रकल्प. काही महत्त्वाचे 7-8 पॉइंट्स आहेत, ते व्यवस्थितपणे लिहून घ्या. सर्वप्रथम मी आत्ताच सांगितलं छत्तीसगडमध्ये आता एकूण व्याघ्र प्रकल्प किती असणार आहेत? 4 असणार आहेत. कोणकोणते? इंद्रावती, उदंती सीता नदी, अचानक मार आणि चौथ्या क्रमांकाचं कोणतं झालं आहे आता? गुरु घसीदास तमोर पिंगला व्याघ्र प्रकल्प. हे देशातील अधिसूचित होणारे 56वे व्याघ्र प्रकल्प ठरलेले आहे. आता या ठिकाणी एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. आंध्र प्रदेश राज्यातील नागार्जुना सागर श्रीशैल्यम व्याघ्र प्रकल्प आणि आसाममधील मानस व्याघ्र प्रकल्पानंतर हे जे काही गुरु घसीदास तमोर पिंगला व्याघ्र प्रकल्प आहे देशातील तिसरे सर्वात मोठे व्याघ्र प्रकल्प बनलेला आहे. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, या ठिकाणी 56व्या क्रमांकाचं हे बनलं आहे गुरु घसीदास नॅशनल पार्क या ठिकाणी व्याघ्र प्रकल्प. 55 क्रमांकाचं कोणतं आहे? तर धोलपूर करौली जे की राजस्थानमध्ये आहे आणि 54व्या क्रमांकाचं वीरांगना दुर्गावती व्याघ्र प्रकल्प जे की मध्य प्रदेशमध्ये आहे. जर तुम्हाला पहिले व्याघ्र प्रकल्प विचारलं तर नाव लिहून घ्या जिम कॉर्बेट. कोठे आहे? तर उत्तराखंडमध्ये. नाव काय आहे? Jim Corbett National Park. त्यानंतर हे सगळ्या गोष्टी कशा संदर्भात आहेत? वाघाच्या संदर्भात. तर जागतिक वाघ दिवस कधी असतो? 29 जुलैला. आणि प्रोजेक्ट टायगर केव्हा सुरू करण्यात आलं? 1973ला. बारीक बारीक गोष्टी आहेत, रिपीट रिपीट परीक्षेला विचारण्यात आलेल्या आहेत. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न.
देशातील संशोधनाभिमुख उच्च शिक्षणाची गुणवत्ता वाढवण्यासाठी केंद्र सरकारने कोणता इनिशिएटिव्ह कार्यक्रम सुरू केलेला आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक C, partnership for accelerated innovation and research असं या ठिकाणी कार्यक्रमाचं नाव आहे. या कार्यक्रमाचा उद्देश काय आहे तर संशोधनाभिमुख उच्च शिक्षणाची गुणवत्ता वाढवणे हा याच्या मागचा मेन उद्देश आहे, पर्पज आहे. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने come and install solar power project हा उपक्रम सुरू केलेला आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, हिमाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर हिमाचल प्रदेश सरकारने काय केलं आहे, त्या ठिकाणी त्या राज्याच्या अंतर्गत एक इनिशिएटिव्ह सुरू केलेला आहे, come and install solar power project नावाचा इनिशिएटिव्ह. 2-3 पॉईंट लिहून घ्या. राज्यातील सौर ऊर्जा प्रकल्पांमध्ये गुंतवणुकीला प्रोत्साहन देण्यासाठी हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. 31 मार्च 2026 पर्यंत हिमाचल प्रदेशला स्वच्छ आणि हरित ऊर्जा राज्यामध्ये रूपांतरित करण्याच्या राज्य सरकारच्या पुढाकाराचा हा एक भाग असणार आहे. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, सार्वजनिक क्षेत्र राज्यामध्ये 32 मेगावॉटचे सौर प्रकल्प या ठिकाणी उभारत आहे ऑलरेडी. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला एक्स्ट्रा पॉईंट म्हणून लिहून घ्यायची आहे. तर पर्याय क्रमांक बी हिमाचल प्रदेश या राज्य सरकारने हा उपक्रम सुरू केला आहे, come and install solar power project नावाचा इनिशिएटिव्ह. ठीक आहे, हिमाचल प्रदेश ज्या राज्याची स्थापना 25 जानेवारी 1971 झाली, मुख्यमंत्री आहेत सुखविंदर सिंग सुखू, राज्यपाल आहेत शिवप्रताप शुक्ल आणि राजधानी आहे शिमला. 3 महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, ग्रेट हिमालयीन, पिन व्हॅली आणि सिंबलबारा आणि 3 महत्वाचे धरण आहेत पांडोह, चमेरा, नातपा, जाकरी. 2 महत्वाचे पॉइंट्स अजून लिहून घ्या. 100% घरांमध्ये LPG connection देणारे पहिले राज्य हिमाचल प्रदेश आहे आणि ई पंचायत पुरस्कार 2020 सुद्धा या ठिकाणी मिळालेला आहे हिमाचल प्रदेशला. पाहूया पुढचा प्रश्न, आशियातील सर्वात मोठा ओपन एअर ट्रेड मेळा बाली जत्रा कोणत्या भारतीय राज्यामध्ये सुरू झालेला आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न का महत्वाचा आहे तर लिहून घ्या, Asia's largest open air trade fair ज्याचं नाव आहे बाली जत्रा, म्हणजेच काय आशियातील हा सर्वात मोठा ओपन एअर ट्रेड मेळा आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. एक पॉइंट लिहून घ्या, कार्तिक पौर्णिमेच्या वेळी महानदीतून बोईट्स नावाच्या बोटीतून दूरच्या प्रदेशात जाणाऱ्या व्यापाऱ्यांच्या ओडिसाच्या जुन्या परंपरेच्या स्मरणार्थ हा दिवस किंवा हे जे काही ट्रेड आहे बाली जत्रा नावाने या ठिकाणी साजरा केला जात असतो. तर पर्याय क्रमांक ए ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ओडिसा ज्या राज्याची स्थापना 1 एप्रिल 1936 ला झाली, मुख्यमंत्री आहेत मोहन चरण माझी, राज्यपाल आहेत या ठिकाणी रघुवर दास आणि राजधानी आहे भुवनेश्वर. या ठिकाणी 3 महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत भितरकनिका, सिमिलीपाल आणि नंदनकनन आणि 4 महत्वाचे धरण आहेत हिराकूड, मंदिरा, काला आणि इंद्रावती.
पाहूया पुढचा प्रश्न, Long Range Land Attack Cruise Missile ज्याचा शॉर्ट फॉर्म आहे LRLACM कोणत्या संस्थेने विकसित केलेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, डी फॉर DRDO हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर DRDOने LRLACM हे जे काय या ठिकाणी मिसाईल आहे ते विकसित केलेलं आहे. याचा फुल फॉर्म काय आहे? LRLACMचा Long Range Land Attack Cruise Missile. ठीक आहे, 1000 किलोमीटरच्या जवळपासची याची स्ट्राईक रेंज आहे. US Tom Hawk आणि रशियाच्या कालिबर प्रमाणेच हे विकसित करण्यात आलेलं आहे, बरोबर. USची एक या ठिकाणी टॉम हॉक नावाची एक मिसाईल आहे आणि रशियाची कालिबर नावाची एक मिसाईल आहे, त्याच्याप्रमाणेच या ठिकाणी ही डेव्हलप केलेली आहे. D for develop, D for DRDO हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. DRDO Defence Research and Development Organisation असा याचा फुल फॉर्म होतो. संरक्षण संशोधन आणि विकास संस्था मराठीमध्ये म्हणता येईल. स्थापना झाली 1958मध्ये. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. वर्तमानमधील अध्यक्ष आहे डॉक्टर समीर व्ही कामत आणि DRDOला जबाबदार मंत्रालय असतं संरक्षण मंत्रालय म्हणजेच डिफेन्स मिनिस्ट्री. पाहूया पुढचा प्रश्न, दरवर्षी सार्वत्रिक बाल दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर आजच्याच दिवशी दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो 20 नोव्हेंबरला या ठिकाणी सार्वत्रिक बाल दिवस म्हणून आपण साजरा करतो. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. नोव्हेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 5 नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस, 7 नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस आणि महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस, 8 नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस, 9 नोव्हेंबर जागतिक सेवा दिवस, 10 नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस, 11 नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आणि युद्धविराम दिवस, 12 नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस, 13 नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस, 14 नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस भारतामध्ये बालदिवस म्हणून साजरा करतो. जागतिक मधुमेह दिवस सुद्धा असतो 14 नोव्हेंबरला. 15 नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती आणि गुरु नानक जयंती, 16 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस, 17 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस, 19 नोव्हेंबर जागतिक शौचालय दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस, 20 नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिवस, 21 नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस, 25 नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस, 26 नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस आणि 28 नोव्हेंबर महात्मा फुले पुण्यतिथी. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोणाला 2024 सामापा पुरस्काराने सन्मानित केले जाणार आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक D, all of the above म्हणजेच वरील सर्व. कोण कोण? पर्याय क्रमांक ए नित्यानंद हळदीपूर, पर्याय क्रमांक बी शशी व्यास आणि पर्याय क्रमांक सी हरीश तिवारी. हे तीन तर व्यक्ती आहेतच आहेत, सोबत अजून कोण आहे तर त्यांचं सुद्धा नाव लगेच लिहून घ्या, बशीर आरिफ आणि कमलिनी दत्त. अशा एकूण या ठिकाणी 5 व्यक्तींना 2024 सामापा पुरस्काराने सन्मानित केले जाणार आहे. 20व्या सामापा संगीत संमेलनामध्ये त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे. भारताच्या कला आणि संस्कृतीत योगदान देणाऱ्या संगीतकारांना आणि व्यक्तींना दरवर्षी सा मा पा पुरस्कार दिले जातात. तर पर्याय क्रमांक डी वरील सर्व आणि हे एक्स्ट्रा 2 कमलिनी दत्त आणि बशीर अरीफ या 5 जणांना या ठिकाणी या पुरस्काराने सन्मानित केले जाणार आहे. पुढचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आणि खूप छान या ठिकाणी रेकॉर्ड तयार केलेला आहे. आशुल कंबोज असं त्यांचं नाव आहे. तर आशुल कंबोज हा जो काही वेगवान गोलंदाज आहे या खेळाडूने कोणत्या संघाविरुद्ध रणजी ट्रॉफी सामन्यामध्ये एका डावामध्ये 10 विकेट्स घेतलेल्या आहेत? 8व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर केरळ या राज्याच्या या ठिकाणी संघाविरुद्ध रणजी ट्रॉफी सामन्यामध्ये एका डावामध्ये 10 विकेट्स घेतलेल्या आहेत. हरियाणाचा हा वेगवान गोलंदाज आहे आशुल कंबोज असं या ठिकाणी खेळाडूचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न, सौदी विमानतळ प्रदर्शन 2024 मध्ये कोणत्या विमानतळाला एअरपोर्ट एक्सलन्स अवॉर्ड्समध्ये डिजिटल नवकल्पनांसाठी जागतिक मान्यता मिळालेली आहे? तर पर्याय क्रमांक D GMR Hyderabad International Airport Limited, GMR Hyderabad International Airport Limited या एअरपोर्टला या ठिकाणी एअरपोर्ट एक्सलन्स अवॉर्ड्समध्ये डिजिटल नवकल्पनांसाठी जागतिक मान्यता मिळालेली आहे. पुढचा प्रश्न, 2024 मध्ये 16व्या इंडिया गेम डेव्हलपर कॉन्फरन्स ज्याला बोलता येईल IGDC याच्यासाठी कोणते शहर आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अगेन हैदराबाद हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लिहून घ्या, या ठिकाणी GDAI ने हे याचं आयोजन केलेलं आहे. GDAI म्हणजे काय? गेम डेव्हलपर असोसिएशन ऑफ इंडियाने याचं आयोजन केलेलं आहे. 150हून अधिक सत्रे आणि 250 स्पीकरसह कॉन्फरन्सचे उद्दिष्ट गेमिंगमधील ट्रेंड, आव्हाने आणि नवकल्पना एक्सप्लोअर करणे हे याच्या मागचं मेन मेन या ठिकाणी पर्पजेस आहेत. पुढचा प्रश्न, प्रोफेशनल गोल्फ टूर ऑफ इंडियाचे नवीन CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी अमनदीप जोहल असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अमनदीप जोहल असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी प्रोफेशनल गोल्फ टूर ऑफ इंडियाचे नवीन CEO म्हणून त्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली आहे. जाता जाता काय करूया, एकदा जे काय मागच्या आठवड्यामध्ये नवनवीन नियुक्त्या झालेल्या आहेत त्याच्यावरती एकदा नजर टाकून जाऊया. लिहून घ्या, भारताचे 51व्या क्रमांकाचे सरन्यायाधीश बनलेत न्यायमूर्ती संजीव खन्ना.
राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष बनले आहेत विजया किशोर रहाटकर. लष्कराच्या मिलिटरी ऑपरेशनचे महासंचालक बनले आहेत राजीव घई. जागतिक स्टील असोसिएशनचे अध्यक्ष बनले आहेत थाचत विश्वनाथ नरेंद्रन. भारतीय विमानतळाचे प्राधिकरणाचे अध्यक्ष बनले आहेत विपिन कुमार. महाराष्ट्राचे नवीन पोलीस महासंचालक बनले आहेत संजय वर्मा. आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघाचे अध्यक्ष बनले आहेत तय्यब इकराम. फिक्कीचे नवीन अध्यक्ष बनले आहेत हर्षवर्धन अग्रवाल. भारतीय विमानतळाचे प्राधिकरणाचे अध्यक्ष बनले आहेत विपिन कुमार. आणि नेपाळचे नवीन सरन्यायाधीश बनले आहेत प्रकाश मानसिंग राऊत असं त्यांचं नाव आहे. शेवटचा प्रश्न, स्टेट बँक ऑफ इंडिया टिंबटिंबपर्यंत 5 वर्षाचे कर्ज म्हणून उभारण्याची योजना आखत आहे. 2024 मध्ये भारताच्या आर्थिक क्षेत्रातील सर्वात मोठे डॉलर नामांकित कर्ज आहे हे. 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 1.25 अब्ज USD dollar इथपर्यंत 5 वर्षाचे ॲज अ लोन म्हणून उभारण्याची योजना आखत आहे SBI, जे 2024 मधील भारताच्या आर्थिक क्षेत्रातील सर्वात मोठे डॉलर मूल्यांकित कर्ज असणार आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केलाय मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, पहिल्या फॉर्च्यून 100 व्यवसायाच्या यादीतील सर्वात शक्तिशाली व्यक्तींमध्ये अव्वल स्थानी कोणते व्यक्ती आहेत? Elon Musk, Donald Trump, Mukesh Ambani की गौतम अदानी? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.